सर्वजण मजेत ना? मी पण मजेतच आहे. तर सर्वांचे माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी हेअर ऑइल तयार करणार आहे. तर केसांसाठी ज्यांचे पण केस गळत असतील, कोंडा असेल त्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर असं पॅराशूट ऑइल तेल घ्यायचं. तर आपण हे दोनच वस्तू टाकणार आहे. तर त्यामध्ये तुम्ही मेथी दाणे पण टाकू शकता किंवा कांदा कट करून पण टाकू शकता, ते पण खूप फायदेशीर आहे. चला तर मग आपण ऑइल बनवू. आता हे आपण तयार करून ठेवणार आहे. रात्रभर कढीपत्ता त्यामध्ये भिजणार, त्यानंतर उद्या आपण केसांना लावणार आहे. हेअर ऑइल तयार करून घेऊ. तुम्ही पंधरा दिवसासाठी स्टोअर करू शकता, हे काही खराब होत नाही, काही नाही. तर मी आधी यामध्ये तेल टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढं बनवायचं तेवढं तुम्ही बनवू शकता. तर आता यामध्ये असा कढीपत्ता मी आधी चांगला स्वच्छ धुवून घेतला. हे तेल मी एका दिवसासाठी बनवत आहे, तुम्ही जास्त पण बनवून ठेवू शकता. आता कढीपत्त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे. आता छानपैकी आपलं ऑइल तयार होणार आहे. आणि हे मी एक दिवसासाठी तयार केलं आहे, तुम्ही जास्त पण करू शकता. तर खूप फायदेशीर, ज्यांचे पण केस गळत असतील, डॅन्ड्रफ असेल, केस वाढत नसतील, खूप फायदेशीर आहे. नक्की ट्राय करून बघा. आता हे ऑइल थंड झालेलं आहे, त्यामुळे आता मला उद्या केस धुवायचे आहेत, त्यामुळे मी आजच रात्री लावून घेणार आहे तेल. आता छानपैकी चांगलं केसांच्या मुळाशी चांगलं मसाज करायची. जे आपले मुळं असतात ना तिथे चांगली मसाज केल्याने काय होतं, केस आपले पटकन वाढतात, कोंडा पण नाहीसा होतो. तर छानपैकी सगळीकडून लावून घ्यायचं आपण, छान मसाज करून घ्यायची. रात्री झोपताना लावायचा आणि सकाळी शॅम्पूने केस वॉश करून घ्यायचे. या ऑइलमध्ये तुम्ही मेथी दाणे जे भेटतात ते पण टाकू शकता, त्याचा पण खूप छान रिझल्ट आहे. चला तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.